आणि मी तुम्हाला आता आयुर्वेदातले पॅरामीटर सांगतो की Ayurved कोणाला आरोग्यदायी म्हणतं किंवा आयुर्वेदानुसार आरोग्य उत्तम असल्याची लक्षणं काय आहेत. सगळ्यात पहिलं लक्षण आहे, दोन वेळा तुम्हाला सपाटून खवळून भूक लागली पाहिजे. शब्द मी जाणीवपूर्वक वापरतोय, ग्रामीण भागातले शब्द येथे, सपाटून आणि खवळून भूक लागली पाहिजे. घरी गेल्यानंतर विचार करा फक्त, आपल्याला किती जणांना अशी भूक लागते. आपल्याला ऑफिसला यायचं असतं, दहा वाजले भरा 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 खाऊन घ्यायचं. दोन ते अडीच डब्याची वेळ आहे, ते पोट मागतंय नाही मागत, रचायचं परत, बरोबर? दोन ते अडीच. अरे लक्ष द्या ना, दोन ते अडीच तुमचं शरीर मागतंय का तुम्हाला? नाही नाही वेळ आहे सर, आम्ही त्याच वेळेत जेवतो. आम्ही जर प्रश्न विचारला ना किती वाजता जेवता, नाही नाही ते एकदम जी आयडियल वेळ आहे ना त्याच्यात जेवतो. कोणती वेळ? दोन वाजताची वेळ. म्हणले कुणी सांगितलं? गव्हर्नमेंटने आयडियल केली का ती, का बँकेतल्या लोकांनी आयडियल केली? तुमच्यासाठी आयडियल आहे का? शास्त्राची आयडियल आहे का ती? नाही. तुम्हाला वाटेल मी हे खूप स्फोटक विधान करतो का? अजिबात नाही. हे पचन संस्थेशी रिलेटेड विधान आहे. जर तुमची भूक चार किंवा पाच वड्यांचीच आहे, तेवढंच जर तुम्ही खाल्लं आणि ढेकर आल्यानंतर जर तुम्ही खाल थांबले, तुम्हाला वड्यांनी पण त्रास होणार नाहीये. आपण सगळेजण गल्लत काय करतो, आपण एक्सेस खातो, हाच आपला प्रॉब्लेम आहे.